जी तुमच्या सहवासात प्रत्येक जण दिसतोया हसत. भन्तेजी तुमच्या सहवासात प्रत्येक जण दिसतोया हसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत. भन्तेजी तुमच्या सहवासात प्रत्येक जण दिसतोया हसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत. धम्मदेसनेचा हा असर, मंत्रमुग्ध होई परिसर. धम्मदेसनेचा हा असर, मंत्रमुग्ध होई परिसर. हरवून जाती भान आपले, ऐकून वाणी सुमधुर. हरवून जाती भान आपले, ऐकून वाणी सुमधुर. ज्यांना ना मिळे हे ऐकाया, असती ते नेहमीच तरसत. ज्यांना ना मिळे हे ऐकाया, असती ते नेहमीच तरसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे ते सोसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत. भन्तेजी तुमच्या सहवासात प्रत्येक जण दिसतोया हसत. भन्तेजी तुमच्या सहवासात प्रत्येक जण दिसतोया हसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत. खेळीमेळीचे वातावरण, मध्येच एखादी सुटे गोळी. खेळीमेळीचे वातावरण, मध्येच एखादी सुटे गोळी. हास्यांचा उडतो फवारा, होई मनीची व्याधी मोकळी. हास्यांचा उडतो फवारा, होई मनीची व्याधी मोकळी. जागच्या जागीच होऊन नष्ट, अलगद नाही अश्रू पुसत. जागच्या जागीच होऊन नष्ट, अलगद नाही अश्रू पुसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत. भन्तेजी तुमच्या सहवासात प्रत्येक जण दिसतोया हसत. भन्तेजी तुमच्या सहवासात प्रत्येक जण दिसतोया हसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत. विसरून जाई तो दुःख आपले, जे काही आहे तो सोसत.
भंते करुणानंदची करुणा ना करू शके कोणी कल्पना. भंते करुणानंदची करुणा ना करू शके कोणी कल्पना. प्रसन्न चित्त ती मुद्रा बघून आपोआप हर्ष होई मना. प्रसन्न चित्त ती मुद्रा बघून आपोआप हर्ष होई मना. ज्यांना लाभे त्यांचा सानिध्य धन्य उपासक ते असत. ज्यांना लाभे त्यांचे सानिध्य धन्य उपासक ते असत. विसरून जाई तो दुःख आपले जे काही आहे तो सोसत. विसरून जाई तो दुःख आपले जे काही आहे तो सोसत. भन्तेजी तुमच्या सहवासात प्रत्येक जण दिसतोया हसत. भन्तेजी तुमच्या सहवासात प्रत्येक जण दिसतोया हसत. विसरून जाई तो दुःख आपले जे काही आहे तो सोसत. विसरून जाई तो दुःख आपले जे काही आहे तो सोसत. जे काही आहे तो सोसत. जे काही आहे तो सोसत.